अंगाई गाणं वारा गाईल त्याला, झुलता झुलता पान येतील त्याला. नमस्कार, हे पहिलीचे बालमित्र आपल्याला दिसत आहेत. इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील बीज अर्थात इथं काय रुजतं ही कविता आज आपण कृतीसह हावभावासह नाचून म्हणणार आहोत. पावसाचे दिवस आहेत, जमिनीमध्ये पडलेल्या बिया रुजतात, त्यांना अंकुर फुटतात, त्या अंकुराचं हळूहळू रोपटं होतं आणि झाडात रूपांतर होतं. याचं सुंदर वर्णन असणारी ही छोटीशी इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील कविता आज आपण पाहणार आहोत. म्हणायची माझ्यासोबत कविता तुम्हाला? चला आपण म्हणूयात. इथं काय रुजत, माती खाली निजत. इथं काय रुजत, माती खाली निजत, पाण्याने भिजत. इथं आहे इवलूस सुरेख बीज, इथं आहे इवलूस सुरेख बीज. एवढासा कोंब हळू येईल वर, एवढासा कोंब हळू येईल वर. सूर्य म्हणेल त्याला माझा हात धर, सूर्य म्हणेल त्याला माझा हात धर. अंगाई गाण वारा गाईल त्याला. इकडे बघा, अंगाई गाण वारा गाईल त्याला. झुलता झुलता पान येतील त्याला, झुलता झुलता पान येतील त्याला. युलुशा रोपाच झाड होईल छान, युलिशा रोपाच झाड होईल छान. फुला फळांने बहरेल रान, फुला फळांने बहरेल रान.
इथं काय रुजत माती खाली निजत, पाण्याने भिजत. इथं आहे युलुस सुरेख बीज. एवढासा कोंब हळू येईल वर, सूर्य म्हणेल त्याला माझा हात धर. अंगाई गाणं वारा गाईल त्याला, झुलता झुलता पान येतील त्याला. युलुशा रोपाच झाड होईल छान, फला फुलांनी बहरल रान, फळा फुलांनी बहरल रान. आणि मग ब- रान फुलं सगळीकडे आल्यानंतर आपल्याला काय होईल? आनंद होईल आणि मग आपण डान्स करणार. आ. नाचा नाचो. हा, लय भारी, लय भारी. वा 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 वा, छान छान छान.